हे मराठे, ह्या महाराष्ट्रातले मराठे, हे मराठ्यांचा महाराष्ट्र आहे, हे तू अगोदर जाणून घे. तुला त्या खुर्चीवरही मराठ्यांनीच बसवलंय.
पोलीस बांधवांची संख्या किती आहे आणि मराठा आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या सर्व इतर समाजांची संख्या किती आहे ते पहिलं तुम्ही तपासा.
लातूरमधील कमीत कमी एक पंचवीस ते तीस हजार मुस्लिम बांधव हे मुंबईकडे कूच करणार आहेत दादांच्या सोबत.
कडीपाल्याचं काम संपलं की आपण काढून टाकतो. याप्रमाणे या राजकारणी लोकांनी मराठी समाज आणि मुस्लिम समाज या दोघांचा पण असाच वापर करून घेतलाय.
आज लातूर येथे मनोज जरांगे पाटील यांनी अ, रुक्मिणी मंगल कार्यालय येथे अ, सभा घेतली होती आणि अ, मराठा समाजाला प्रबोधन करण्यासाठी ही सभा होती. आपल्याबरोबर काही अ, मराठा समाजातील अ, कार्यकर्ते आहेत. काय सांगाल अ, दादांनी तुम्हाला?
मनोजदादा जरांगे पाटील यांनी यापूर्वीच दोन महिन्यापूर्वी सरकारला आणि महाराष्ट्रातल्या सबंध मराठा समाजाला सांगितलंय की आपण सरकारला सहा महिने, आठ महिने, दहा महिने द्या या ठिकाणी दिलेले आहेत. आता तुमची वेळ आहे, आम्ही तुम्हाला सरकारमध्ये पाठवलंय, आता तुमची वेळ आहे, आम्हाला तुम्ही आमचं आरक्षण द्या. आणि त्यासाठी दादांनी एकोणतीस ऑगस्टची तारीख दोन महिन्यापूर्वीच आंदोलनाची मुंबईत जाऊन आंदोलन करण्याची घोषित केली होती. त्या दृष्टीनं गेल्या एकोणतीस तारखेला दादांनी अंतरवाली येथे सभा घेतली, बैठक घेतली आणि त्या बैठकीत दादांनी मुंबईच्या दृष्टीनं कसं आंदोलन असणार आहे हे त्याच दिवशी सांगितलं होतं. दादांनी त्याच दिवशी सांगितलं की सत्तावीस ऑगस्टला सबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्यानं अंतरवालीत यायचंय आणि अंतरवालीतून सकाळी सत्तावीस तारखेला दहा वाजता निघून अठ्ठावीस तारखेला सत्तावीस तारखेचा मुक्काम शिवनेरी येथे होणार आहे आणि त्यानंतर एकोणतीस तारखेला सबंध महाराष्ट्रातला मराठा समाज दादांच्या या आंदोलनाच्या अंतिम टप्प्यातल्या लढाईला मुंबईत पोहोचणार आहे. आणि ही भावांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, दादा तुम्हाला परत परत आवाहन करत आहेत, तळमळीनं सांगत आहेत, ही मराठ्याची आता अंतिम लढाई आहे आणि ही अंतिम लढाई लढत असताना पूर्ण ताकदीनं लढली पाहिजे आणि कुठेही मराठ्यांची ताकद आणि वाया नाही गेली पाहिजे. दादांच्या शब्दाला या ठिकाणी किंमत राहिली पाहिजे. ही शेवटची लढाई प्रत्येक मराठ्यानं घराच्या बाहेर पडून जिंक जिंकण्यासाठी लढायची आहे. या ह्यासाठी दादा या सबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात गाव बैठका घेण्यासाठीचं जिल्हावाईज बैठका घेऊन या ठिकाणी आवाहन करत आहेत. त्या दृष्टीनं या जिल्ह्यात आज बैठक झाली आणि या महाराष्ट्र ह्या लातूर जिल्ह्यातील मराठा समाज पेटून उठलेला आहे. हा मराठा समाज लातूर जिल्ह्यातला प्रत्येक घरातून, प्रत्येक गावातून मुंबईच्या दिशेनं सत्तावीस तारखेला तुम्हाला पडलेला दिसेल. कारण आम्हाला डवसण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतोय. गेल्या चार दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस लातूरात आला आणि या लातूरातच तो एक वाक्य बोलून गेला. पत्रकारांनी ज्यावेळेस त्याला विचारलं, की मुंबईच्या दृष्टीनं एकोणतीस तारखेच्या आंदोलनाच्या निमित्तानं तुमचं म्हणणं काय? त्यानं सांगितलं, सरळ मराठ्याला डवचिलंय की पोलीस बघून घेतील. देवेंद्र फडणवीस, जर तू पोलिसाची भाषा करत असशील तर हे मराठे, ह्या महाराष्ट्रातले मराठे, हे मराठ्यांचा महाराष्ट्र आहे हे तू अगोदर जाणून घे. तुला त्या खुर्चीवरही मराठ्यांनीच बसवलंय आणि त्या खुर्चीवरून तुला खाली काढण्यासाठी मराठेच त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. त्यामुळं तू कसा अडवतोस हे आम्ही बघू. एकोणतीस तारखेला आम्ही दादांच्या पाठीमागं मुंबईत असणार आहोत, एवढं लक्षात ठेवा.
बरं, अजून आपल्या बरोबर काही अ, मराठा बांधव आहेत. काय सांगाल काका अ, की काय पुढली दिशा असणार आहे आंदोलनाची?
आमची दिशा हे फक्त केवळ मराठीच नाही, तर आमच्या सोबत बाकीचेही जाती धर्माचे लोक आमच्यासोबत आहेत. आज आमच्यासोबत आमचे भाई आहेत, हे पण आमच्या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी मुंबईला आमच्यासोबत येत आहेत. आणि जरांगे पाटलांनी जे आज सांगितलंय की कुठल्याही समाजाला ही कमी जास्त न होता प्रत्येक समाजाला ताकदीनं राहावा, त्या त्या समाजाला दादा प्रत्येक ठिकाणी मदतच करत आलेले आहेत. आज मुस्लिम बांधव कमीत कमी हजाराच्या संख्येवर लातूरमध्ये येऊन भेटून गेलेत आणि त्यांनी दादांना पण आश्वासन दिलंय की लातूरमधील कमीत कमी एक पंचवीस ते तीस हजार मुस्लिम बांधव हे मुंबईकडे कूच करणार आहेत दादांच्या सोबत.
बरं, आपल्या बरोबर काही मुस्लिम बांधव आहेत. काय सांगाल काका, अ, काय मनोज जरांगे दादांनी तुम्हाला काय सांगतील?
दादा म्हणजे केवळ फक्त मराठ्यासाठी नेतृत्व नाहीये, दादांचं पार तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत विचार करतायत. आज मराठा समाज बघितलं तर खूप प्रमाणामध्ये जास्त या राजकारण्या लोकांच्या पाठीमागं आहेत, पण हे लोक या लोकांचं फक्त गरजेपुरतं बोलते, कामं करून घेतात आणि जसं काम संपलं, जसं कडीपाळा आपण वरणामध्ये टाकतो, कडीपाल्याचं काम संपलं की आपण काढून टाकतो, याप्रमाणे या राजकारण्या लोकांनी मराठी समाज आणि मुस्लिम समाज या दोघांचं पण असाच वापर करून घेतलंय. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे, जास्त करून आता सध्या दादा थकलेले आहेत, दादाचं एकटंच नेतृत्व नाही, त्यांनी असं तर आता सांगितलंय की प्रत्येक मराठ्यांनी आपल्या जाणून बुजून सगळे कामं बाजूला सारून जे तारीख ठरल्याप्रमाणे सांगितलेत त्या तारखेला पूर्ण हिमतीनं ताकदीनं जो होतं जसं करता येईल त्या प्रमाणात लढून त्या मुख्यमंत्र्यापर्यंत आपलं सगळं स्पष्ट करावं. आता ते सरकार नमलंय, आपल्या काही मागण्या कुणबीच्या कुणबी प्रमाणपत्राप्रमाणे कामं केलेत काही लोकांनी, अजून थोडंसं थोडंसं ताकद लावली आणि दादाला आपण सगळ्या जणांनी साथ दिली तर आज मराठ्याचं बी काम संपल मराठा समाजाचं. आणि त्याच्या पुढे दादांना जसं आम्हाला सांगितलंय की मुस्लिम समाजाचे बी भर भरपूर प्रश्न आहेत आणि त्यांनी हे लोकांना सांगितलेत आणि ते प्रश्न त्यांनी सोडवलेत सुद्धा. तर आम्ही सुद्धा यांच्यामध्ये यांनी जसं आम्हाला शब्द देतील, आव्हान करतील त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के त्यांच्या पाठीशी आहोत.
मनोज जरांगे पाटील मनोज मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला काही श- आश्वासन दिले का?
आश्वासन म्हणून नाही आहेत, आम्ही दादांना आम्हाला जसं सामाजिक सलोखा त्याप्रमाणे जसं आम्हाला सोबत घेऊन चाललेत, आम्ही आमच्या अडचणी त्यांना सांगितलेत. अजून सध्या आमच्याकडे सध्या सगळ्यात मोठा प्रश्न मराठा समाजाचा आरक्षणाचा आहे. हे शंभर टक्के झालं, याच्यानंतर पुन्हा आमचा प्रश्न सोबत घेतील आणि दादा म्हणतील तुमचं काही असो प्रश्न. आता आमचे काही वैयक्तिक प्रश्न आहेत, ते वैयक्तिक प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर मांडलेत आणि ते बी त्या प्रमाणामध्ये त्या त्या, त्या संदर्भात मंत्र्या लोकांना सांगलेत, फोनवर बोललेत. आता आमचा प्रश्न आहे, आम्ही
अ, मराठा समाजाला तुमचा पाठिंबा आहे का?
शंभर टक्के पाठिंबा आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आहे.
बरं बरं अजून आपल्या काही अ, मराठा बांधव आहेत, काय ब- सांगणार, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या आंदोलनाबद्दल?
प्रथम तर मनोजदादांनी ज्या ज्यावेळेस आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे, मराठा समाज आणि इतर सर्व अठरा पगड जाती धर्मातील लोक मनोजदादाच्या सोबत पहिलेही होते आणि आत्ताही ताकदीनं त्यांच्या पाठीमागं त्या ठिकाणी उभे आहेत. हे पहिलं जे त्या ठिकाणी आंदोलनावर जे टीका करतात हे त्यांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आणि मनोजदादांचं यश काय, मनोजदादा जरांगे पाटलांचं यश जे आज कुणबीधारक जे मराठा समाज कुणबीच्या नोंदी सापडून त्यामध्ये गेलेला आहे, त्या कुणबीधारकांना विचारा की ऍडमिशन घेताना त्यांचे त्या ठिकाणीतून कुणबी ह्याच्यातून किती रुपये त्या ठिकाणी त्यांना लागले. आणि आता आपण जर पोलीस भरतीमध्ये जे पोलीस आपले बांधव झालेले आहेत, विद्युत सहाय्यकमध्ये त्या ठिकाणी काही बांधव कुणबी ह्याच्यातून गेलेले आहेत, त्यांना विचारा की कुणबी प्रमाणपत्राचं महत्व काय आहे. आणि आज आपण जर त्या ठिकाणी बघितलं, मनोज आज या ठिकाणी लातूरमध्ये मनोजदादा जरांगे पाटील सकाळपासून भेटीगाठी घेत आहेत. आपण जर सगळे शिष्टमंडळ बघितले, डॉक्टर, वकील, त्यांच्याबरोबर सर्व अठरा पगड जातीतील समाज, त्यानंतर धर्मातील लोक आज मनोजदादांना भेटून त्या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. आमचा विरोध कोणाचा आहे? जे दहा टक्के लोक आहेत जे त्या ठिकाणी हाकेसारखे असतील, त्यांचे नावही त्या ठिकाणी घेऊन मोठं त्यांना करायचं नाही, स्टंटबाजी लोक ते फक्त मनोजदादांना त्या ठिकाणी विरोध करतात. आता आत्ता सांगितलं नंदुभाऊंनी की मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलंय पोलिसांचं. मी एकच सांगेन की पोलीस बांधव त्या ठिकाणी किती, आम्हाला पोलिसांशी सामना करायचा नाही, पण पोलीस बांधवांची संख्या किती आहे आणि मराठा आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या सर्व इतर समाजांची संख्या किती आहे ते पहिलं तुम्ही तपासा आणि त्याच्यानंतर पुढे इथून पुढे आपण ते वक्तव्य त्या स्टेटमेंट देताना विचार करून द्या. आणि मी सर्व समाजातील, मराठा समाजातील, इतर समाजातील लोकांना सांगू इच्छितो की आपण जसं त्या ठिकाणी पाठीमागं ताकदीनं, त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं जे आपण तरुण बांधव त्या ठिकाणी त्याच्यासोबत सर्व युवक असतील, सर्वांनी आपण त्यांना त्या ठिकाणी पाठवायचंय. जे येणार नाहीत त्यांनी स्वतःची गाडी असेल गाडी द्यायची आहे, जे त्या ठिकाणी आर्थिक जे काय लागेल त्या ठिकाणी मदत करायची आहे.
बरं, अ, लक्ष्मण हाके सध्या अ, अ, तयारी करत आहेत, काय म्हणणं आहे तुमचं, त्या काय प्रतिक्रिया आहे?
लक्ष्मण हाके आपण त्याचं त्या ठिकाणी सर्व बघितलं की त्या ठिकाणी त्या ठिकाणी व्यसनाधीश माणूस फक्त स्टंट आणि स्टंट. आपण मीडियावर कसं बोलावं हे सुद्धा त्या माणसाला अक्कल नाही. त्यामुळं हाकेचा त्या ठिकाणी आम्ही विषयच घेत नाही.
बरं, ओबीसी समाज हाकेच्या पाठीमागे आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आज आपण जर बघितलं शिष्टमंडळ पूर्ण जवळजवळ सगळा ओबीसी बांधव हा पूर्ण मनोजदादांच्या पाठीमागे आणि मराठा समाजात गावगाड्यामध्ये मराठा समाजाच्या सोबतच ओबीसी बांधव आहे आणि पुढेही राहणार आहे.
आता लास्टचा प्रश्न आहे, एकोणतीस तारखेला गणेशांचं आगमन होणार आहे मुंबईमध्ये आणि मुंबईची गर्दी ही अ, तिथल्या लोकांमध्ये अ, जास्त होणार आहे आणि हे मराठा समाज लाखोच्या संख्येने अ, तिथं पोहोचणार आहेत, तर याच्या प- पोलीस प्रशासनाला अडथळा होऊ शकतो?
एक गोष्ट लक्षात घ्या, दरवर्षीची ज्या वेळेस गणेशोत्सव येत असतो त्यावेळेस मुंबईत राहणारे लोक हे मुंबई सोडून प्रत्येक आपापल्या गावाकडे येत असतात. त्यामुळं ती एक गर्दी त्या ठिकाणची कमी होणार आहे. पोलिसांना कुठला ताण येणार आहे? एखाद्या गणेश मंडळाच्या किंवा इकडच्या तिकडच्या सिस्टीमला काही धोका होऊ नये, तिथं कुठला अनुचित प्रकार घडू नये. मराठे एवढे शांत आहेत. दोन हजार सोळापासून आपण बघितलंय, क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आपण या कालच्या आंदोलनापर्यंत, मनोजदादाच्या आंदोलनापर्यंत मराठा समाज हा कधीही कुणालाही हात लावत नाही, कधीही कुणाला डिवचायला जात नाही. त्यामुळं पोलीस प्रशासनाला आम्ही या ठिकाणाहून सांगतो की आमच्यामुळं मुंबईत तुम्हाला त्रास होणार नाही, मुंबईत आमच्यामुळं धोका निर्माण होणार नाही. फक्त तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या, आम्हाला आमचं आंदोलन करू द्या, आमचं आरक्षण सरकारकडून आम्हाला घेऊ द्या आणि तुम्ही शांत राहा, आम्ही शांततेत परत येऊ.
बरं, बाहेर राज्यातून बी लोक आपल्या गणेश उत्सव बघण्यासाठी येतात आणि महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक जातात आणि प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी होते आणि त्याच गर्दीमध्ये आपले जे अ, मराठा समाजाचे जे लोक जाणार आहेत त्यांच्या गैरसोय होऊ शकते.
मराठा समाजाची सोय करण्यासाठी त्या ठिकाणी जो मुंबईतला मराठी बांधव आहे तो मग कुठल्याही जातीचा असू द्या, मुंबईतल्या मराठी बांधवांनी त्या ठिकाणी करोडोनं येणाऱ्या मराठ्यांची कशी सुविधा करायची आहे ती त्या ठिकाणची त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. महाराष्ट्रातून जाणारा मराठा समाज शांततेत आझाद मैदानावर बसेल. ते ठिकाणचं मैदान पुरलं नाही तर नंतर दुसरे अजून दोन मैदानं त्या ठिकाणच्या बांधवांनी आमच्यासाठी राखीव करून ठेवलेले आहेत. त्यामुळं आमच्यामुळं मुंबईत त्रास होणार नाही. आम्हाला आमचं आंदोलन करू द्या, आम्हाला आमचं आरक्षण घेऊन येऊ द्या, बाकी आम्हाला कुठल्याही भानगडीत पडायचं नाही.
बर, हे होते मराठा बांधव. अ, लातूरून माणिक मुंडे, स्टोरी डॉट कॉम.